जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन वर्ष होऊन देखील निवडणुका होत नसल्यानं नगर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं दुसरं वर्ष श्राद्ध घालून अनोखं आंदोलन करण्यात आलंय. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ यांच्या नेतृत्वाखाली हे अनोखं आंदोलन करण्यात आलंय. दोन वर्षांमध्ये जिल्हा परिषदेची बॉडी अस्तित्वात नसल्यामुळे सामान्य शेतकरी आणि ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. छोटे छोटे प्रश्न दोन वर्षांपासून प्रलंबित आहेत. विशेषतः शेतकऱ्यांच्या अनेक योजना व्यवस्थित राबवल्या जात नाहीत. ग्रामीण भागातील रस्ते, आरोग्य याकडे देखील प्रशासनाकडून व्यवस्थित सुविधा दिल्या जात नाहीत. त्यामुळे सरकारला सद्बुद्धी यावी आणि लवकरात लवकर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक व्हावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे.
एकवीस मार्च दोन हजार चोवीस दोन हजार बावीसला या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मुदत संपल्या. सन्मान्य सरकारने आतापर्यंत दोन वर्षापर्यंत कुठलाच प्रयत्न नाही केला की निवडणुका घ्यायच्या. वास्तविक पाहता लोकसभेची निवडणूक लागली, लोकसभेची लिटमस टेस्ट झाली असती स्थानिक स्वराज्य संस्थेत जर निवडणुका झाल्या असत्या तर सरकारला कळालं असतं कमीत कमी आपल्या विरोधात नाराजी आहे का काय. आणि लोकशाहीच्या हत्येचा हा प्रकार आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाचा हा अवमान आहे. दोन वर्षापर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीचा प्रशासक कारभार पाहतात, अत्यंत अडचणीचं काम चालू आहे. टंचाई सुरू होते, ग्रामीण भागामध्ये कुठं काय समस्या आहेत, काय परिस्थिती आहे काहीच कळत नाही. आणि प्रशासक राज जर आपण पाहिलं असेल, आमच्या शेजारी डाळ आता इमारतीचं रंगकाम चाललंय, लोकांना प्यायला पाणी नाही, तिकडे लक्ष द्यायला वेळ नाही. प्रशासकाला हे चांगलं करणं वाटतंय, म्हणजे यांची बुद्धी कशी असते. लोकप्रतिनिधी आल्यानंतर लोकांच्या अडचणी त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि आउटपुट निघणं हे असतं. त्यामुळे त्याचा निषेध म्हणून एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन करणं गरजेचं आहे. याच्यापेक्षा वेगळं करावं तरी काय. जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची हत्याच झाली आणि ती हत्या होऊन दोन वर्ष झाले म्हणून दुसरं वर्ष साध्य केलं. याच्यातून त्यांना सरकारला काय लाज वाटेल ती वाटेल.
आज पाहिलं की दोन वर्षामध्ये प्रशासकाचा कालावधी आहे, अनेक योजना जिल्हा परिषद, जिल्हा परिषदचं बजेट एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, महानगरपालिका आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर सरकार सामान्य माणसाला न्याय देऊ शकत नाही, इलेक्शन घेऊ शकत नाही, तर हे सरकार नेमकं कोणतं काम करतंय हा प्रश्न आता जनतेसमोर पडला. म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरं वर्ष श्राद्ध घातलंय. मी पाहिलंय की जिल्हा परिषदचं बजेट कोण चालवतंय, जिल्हा परिषदच्या प्रशासकाच्या मंजुऱ्या कोण देतंय, कुठल्या गावामध्ये त्या ठिकाणी मंजुरी जाते, कुठल्या गावामध्ये निधी देतोय, दक्षिणेला किती निधी मिळतोय, उत्तरला किती निधी मिळतोय, याची जर शहानिशा केली तर पूर्णपणे या जिल्हा परिषदेचं वाटोळं झालेलं आहे. मी या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने एकच प्रभू पांडुरंगाच्या चरणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये एक विनंती करतो की या सरकारला सद्बुद्धी दे, इलेक्शन घेण्यासंदर्भात त्यांना तेवढी कारवाई करण्याची भूमिका त्यांच्याकडनं होऊ दे आणि लवकरात, नाहीतर आता उद्याच्या काळामध्ये जनता यांचं वर्षश्राद्ध घालणारच आहे, हे सिद्ध झालंय. येत्या लोकसभेला जनता हे वर्षश्राद्ध घातल्याशिवाय राहणार नाही.
पाणी आहे जिथे भविष्य आहे तिथे. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
थेंब थेंब सामावेल असे पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना धरती बहरू द्या.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.